नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ganesh Tayde Sahyadri agro services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी जे आहे का आपल्या पिकाची जी पांढरी मूळ आहे ती वाढ होण्यासाठी बऱ्याचशा गोष्टींचा वापर करत असतात, जसं की ह्युमिक ॲसिड झालं, त्याचबरोबर फुलविक ॲसिड झालं, मायक्रोरायझा झाला, अशा बऱ्याच गोष्टींचा जे आहे का शेतकरी वापर करत असतात. त्याचबरोबर बरेचसे हार्मोन्स जे असतात समजा त्यांचाही बरेचसे शेतकरी वापर करून आपल्या पिकामधील जे स्टोरेज आहे ते वाढवण्याचं, त्याचबरोबर जी पांढरी मुळी आहे तर ती वाढवण्याचं जे आहे का प्रयत्न करत असतात. तर आज आपण चर्चा करणार आहे की कुठले हार्मोन्स आपण आपल्या पिकाला दिल्यानंतर आपल्या पिकाची चांगल्या प्रकारे जी आहे का ती पांढरी मुळीची वाढ होणार आहे आणि कुठले हार्मोन्स त्यासाठी काम करत असतात समजा, तर त्यासाठी जे आहे का आज आपण चर्चा करणार आहे. तर त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जे आहे का शेवटपर्यंत जरूर बघा. काय झालं आहे शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना जे आहे का जे संजीवक असतात समजा, तर कुठलं संजीवक काय काम करत असतं आणि कुठल्या संजीवकांचा जे आहे का वापर कशा प्रकारे केला पाहिजे आणि त्याचे फायदे काय आहे, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्याविषयी जे आहे का माहिती नाही आहे. तर आज आपण अशाच एक संजीवकाविषयी जे आहे का आपण आज चर्चा करणार आहे, जे की म्हणजे auxin. Auxin एक जे संजीवक आहे समजा, तर त्याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. तर ते जे आहे का जे संजीवक आहे auxin, तर त्याचे जे आहे का दोन ग्रुप पडत असतात समजा. त्यामधील एक पहिला ग्रुप जो आहे समजा IAA आणि जो दुसरा ग्रुप आहे समजा त्याचा, तर तो जे आहे का IBA. तर त्यातील जो पहिला ग्रुप आहे समजा IAA, तर त्याचा फुल फॉर्म आहे इंडो 3 ॲसिडिक ॲसिड आणि जे समजा IBA जे आहे समजा, तर त्याचा फुल फॉर्म आहे इंडो ब्युरोटिक ॲसिटिक ॲसिड समजा. तर सर्वप्रथम जे आहे का आपण IAA झाडांमध्ये कशा प्रकारे काम करतं त्याविषयी आपण जाणून घेऊ. IAA जे कार्य आहे समजा, तर ते झाडांमध्ये जे आहे का झाडांच्या टोकन, पानाचं जो टोक असतं समजा, तर पानाच्या टोकनमध्ये जे आहे का जास्त करून जे आहे का ते आढळत असतं. त्याचबरोबर आपल्या पिकाचे जे खालचं जे रूट झोन असतं समजा, पांढरी मुळी असते, तर पांढऱ्या मुळीचे जे आहे का ते टोकाशी जे आहे का ते आपल्याला आढळून येत असतं जास्त प्रमाणामध्ये. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, IAA हे जे जे संजीवक आहे समजा, तर हे नैसर्गिकरित्या जे आहे का बनवलेले असतं, मक्यापासून जे आहे का आपण त्याला बनवत असतो. तर त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, त्याचे जे कार्य आहे समजा, तर ते कार्य जे असे असतं समजा की ते जे झाडं असतं समजा, तर झाडाचे जे पानाचे जे टोक असतं समजा, तर ते टोकाला जे आहे का ते आढळून येत असतं झाडाच्या पानाच्या टोकाला. त्याचबरोबर झाडाची जी शिर आहे समजा, मूळ आहे, तर त्या मुळाच्या टोकाला जे आहे का ते आढळून येत असतं. तर त्याचे जे कार्य आहे शेतकरी मित्रांनो, ते दिल्यानंतर जे आहे का आपल्या पिकामध्ये पिकाची जी एका वाढ होण्यासाठी आपल्याला त्याची जे एका चांगल्या प्रकारे मदत होत असते. त्याचबरोबर IA दिल्यानंतर किंवा मग IAA झाडांमधील जे काम करत असतात समजा, तर ते फोटोसिंथेसिस चांगलं होण्यासाठी, सूर्यप्रकाश जे आहे का चांगला झाडांना मिळवण्यासाठी त्याचं जे आहे का काम असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जसा सूर्य ज्या ज्या दिशेने जात असतो समजा, तसंच पानांचं जे टोक असतं समजा त्या दिशेने करण्यासाठी जे आहे का IAAचं काम जे आहे का ते काम करत असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण कुठल्याही पिकामध्ये जर विचार केला संजीवकांचा, तर त्यामध्ये IAAचे जे कार्य आहे समजा, तर ते झाडांची लांबी वाढवण्यासाठी मदत करत असतं. त्याचबरोबर फोटोसिंथेसिस चांगले झाल्यामुळे जे का झाडाचं जे क्लोरोफिल असतं, हिरवापणा, तर तो वाढवण्यासाठी मदत करत असतं. त्याचबरोबर जे का पान रुंद होण्यासाठी जे का ते मदत करत असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, IAA हे झाडांमधील जे स्टोरेज असतं समजा, तर ते स्टोरेज जे असतं समजा, तर ते झाडाला देण्यासाठी जे आहे का स्टोरेजमधून अन्नद्रव्य जे आहे का झाडांना देण्यासाठी त्याचं काम असतं. त्याचबरोबर समजा IAAचा वापर आपण जे आहे का आपल्या प्लॉटमधील समजा चांगल्या प्रकारे पिकामध्ये स्टोरेज असेल तर अशा वेळेला जे आहे का आपण IAAचा जे आहे का वापर केला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, जर समजा पीक आपलं शॉर्ट ड्युरेशन असेल समजा, तर अशा वेळेला जे आहे का आपण IAA किंवा मग जे 6BA असतात, तर त्यांचा जर आपण जो वापर आहे तो टाळवला तरी पण काही हरकत नसतो. कारण की हे जे संजीवक असतात समजा, तर हे लाँग ड्युरेशनचे जे पिकं जे असतात समजा, तर त्यांच्यासाठी जे आहे का वापरणं गरजेचं असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी जी गोष्ट आहे ते जे आहे IBA, इंडोक्ब्युरोटिक ॲसिड, ॲसिडिक ॲसिड समजा, तर याचा जो वापर असतो समजा, तर तो जे एका झाडांचे जे मूळ असते समजा, तर मूळ डेव्हलपमेंटसाठी जे आहे का त्याचा वापर केला जात असतो. तर त्याचा जो वापर आहे समजा, तर आपण जे IBA आहे समजा, त्याला आपण फवारणीमध्ये सुद्धा घेऊ शकतो. त्याचा जो डोस आहे समजा, तर तो 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला त्याचं जे आहे का 2 ग्रॅमपर्यंत आपल्याला ते घ्यायचं आहे. पण त्यासाठी ते द्रवण बनवण्यासाठी आपल्याला जे आहे का इथेल जे आहे का लागत असतं समजा, जे की आपण सॉल्वंट म्हणतो समजा, इथिलाइन जे म्हणतो समजा आपण, तर ते लागत असतं. तर त्याचं जे प्रमाण आहे समजा, तर ते जे आहे का 1 ग्रॅमसाठी समजा साधारणपणे 100 mlपर्यंत जे आहे का आपल्याला इथेनॉल जे आहे का ते आपल्याला घ्यायचे आहे. तर त्याचा वापर आपण तसा करू शकतो. IAAचा वापर आपण स्प्रेद्वारे पण करू शकतो, त्याचबरोबर आपण ड्रिपमधूनही त्याचा वापर आपण करू शकतो. स्प्रेद्वारे जरी समजा आपल्याला त्याचा वापर करायचा असेल समजा, तर 200 लिटर पाण्यासाठी आपण त्याला 2 ग्रॅमपर्यंत घेऊ शकतो. त्याचबरोबर समजा आपल्याला त्याला ड्रिप इरिगेशन थ्रू जर द्यायचं असेल समजा आपल्याला त्याला, तर आपण त्याचा वापर जे आहे का 3 ते 5 ग्रॅमपर्यंत आपण त्याचा वापर करू शकतो. त्यानंतर IBAचा जो वापर आहे तो आपण फक्त जे आहे का ड्रिप इरिगेशन थ्रू त्याचा वापर आपल्याला करायचा आहे, फवारणीमधून त्याचा वापर आपण करत नसतो. तर त्याचे जे कार्य आहे समजा IBAचे, तर ते सेल डिव्हिजनचं काम करत असतं समजा, जे की फुटवा फुटवा होण्यासाठी. त्याचबरोबर जी पांढरी मुळं असेल समजा, पांढरी मुळीची जे आहे का पांढरी मुळीला चालना देण्यासाठी किंवा तिचं फुटवा होण्यासाठी जे आहे का ते काम करत असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, IBAचे जे काम आहे समजा, जमिनीमधील जे एक्सेस न्यूट्रिएंट अन्नद्रव्य पडलेलं असतं समजा, तर ते झाडांना आणून देण्यासाठी जे आहे का त्याचं काम असतं समजा, जेणेकरून झाडांमधील जे स्टोरेज आहे तर जास्तीचं वाढवण्यासाठी जे आहे का IBAचं जे का ते काम आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, IBA दिल्यानंतर आपल्या पिकामधील जे आहे का पांढरी मूळ जी असते समजा ती जलद गतीने जे आहे का त्याची वाढ होत असते आणि त्याचबरोबर जमिनीमधील जे अन्नद्रव्य पडलेलं आहे ते झाडांना आणून देण्यासाठी ते काम करत असतं. त्याचबरोबर झाडामध्ये जर विचार केला तर फुटवा होण्यासाठी, सेल डिव्हिजन होण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे त्याचं काम आहे. जसं की पानांमधील जर समजा आपण बघितलं तर पानांमधील पेशी विभाजन होण्यासाठी जे आहे का IBAचा पण एकदम चांगल्या प्रकारे त्याचा वापर केला जात असतो आणि त्याचा जे आहे का फायदा आपल्या पिकामध्ये आपल्याला होत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, IBAचा वापर पण असाच आहे की समजा जर आपल्याला ड्रिप इरिगेशन थ्रू जर द्यायचं असेल आपल्याला, तर आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला 3 ते 5 ग्रॅमपर्यंत जे आहे का आपण त्याचा वापर करायचा आहे. त्याचा वापर केल्यानंतर आपल्या पिकामधील आपल्याला काळोखी, त्याचबरोबर वाढ, फुटवा, पानरुंद होण्यासाठी आपल्याला त्याचा मदत होत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये जर आपण विचार केला त्याचा, तर जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य पडलेलं असतं समजा, तर ते ॲक्टिव्ह होण्यासाठी, त्याचबरोबर अपटेकिंग चांगली होण्यासाठी त्याचा आपल्याला मदत होत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, IAA आल्याचं जे कंद आहे समजा, तर ते कंदाची लांबी वाढवण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का त्याचा आपल्याला फायदा होत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, IBA असो किंवा IAA असो, त्याचबरोबर GA असो, 6BA असो, हे जे संजीवक आहे समजा, जे दुकानदार त्याचा डोस सांगतील समजा, तर तेवढाच डोस आपल्याला त्याचा वापरणं गरजेचं आहे. जर समजा आपल्याला जर समजा दुकानदाराने 5 ग्रॅमपर्यंत जर समजा 1 एकरसाठी डोस सांगितलेला आहे, तर त्यातील तुम्ही 1 तोळासुद्धा वाढवू नका. कारण की जसं समजा IBAचा जर आपण वापर केला समजा, तर ते पांढरी मुळी वाढ होण्यासाठी मदत करत असतं. जर त्याचा आपण डोस जरी वाढवला समजा, तर ते त्याचं जे कार्य आहे समजा, जे फायदे होणार असतं ते फायदे तर होत नाही, पण तोटा होण्याचे जास्तीत जास्त जे आहे का चान्सेस दिसून येत असतात. तर त्यामुळे त्याचा जे वापर करते वेळेस जे आहे का जो डोस आपण सांगितलेला आहे समजा दुकानदारांनी, तर तो जो डोस जे आहे का ते वापरणं गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही जर जास्त वापरायला असाल तर आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला साईड इफेक्ट आपल्याला जाणवू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे जे संजीवक सांगितले मी तुम्हाला समजा ग्रोथ रेग्युलेटर, तर यांचा जो वापर आहे समजा, जे की लाँग ड्युरेशन क्रॉप असतील समजा, जास्त दिवसाचे दिवस चालणारे जे पिकं असतात समजा, तर त्यांच्यामध्ये जर आपण वापर केला तर ते तोच योग्य आहे समजा. जे की शॉर्ट ड्युरेशन जे क्रॉप असतात, कमी दिवसाचे जे पिकं असतात, तर त्यांच्यामध्ये यांचा जो वापर आहे का तो टाळवणं गरजेचं असतं समजा. काय होत असतं शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे 6BA काय असतं, IBA काय असतं, पण त्याचा वापर आपण कशा प्रकारे केला पाहिजे किंवा मग त्याचे फायदे काय आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नव्हतं. तर असेच नवनवीन व्हिडिओ आपण जे का बनवणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांचं जे ज्ञान आहे, ते वाढवण्यासाठी, त्याचबरोबर शेतकऱ्यांना जे का कमी खर्चामध्ये त्यांचा जास्त फायदा कसा व्हावा त्याच उद्देशाने जे का आपण असे व्हिडिओ बनवत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. जे तुमचे शेतकरी मित्र असतील समजा त्यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी मदत करा. इथून पुढेही आपण असेच वेगळे वेगळे जे एका व्हिडिओ, त्याचबरोबर हार्मोन्स असो किंवा जैविक स्लरी असो, सर्व पिकांविषयी आपण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक जरूर करा, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.